अर्जंट. मांग के लिए आज हमने महाराष्ट्र राज्य के वर्ग 3 वर्ग 4 ने उनका अंत्यविधि किया है, खाजगीकरण किया है. हमारा यही है सब डिमांड साहब, आपके माध्यम से हमारे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहब, आदरणीय दोनों उप मुख्यमंत्री और हमारे आदिवासी ट्राइबल मिनिस्टर प्राध्यापक उइके साहब, इनसे साथ बातचीत करने के बाद भी अब तक इतने दिन हो रहे, तो ये कहीं कहीं कुछ तो संविधान हटाने का काम कर रहे और हम लोग संविधान बचाने का काम कर रहे हैं. हमारी डिमांड हमें जो मांगे है वो पूरी करे, अन्यथा 16 अगस्त के बाद यहाँ जन समुदाय बहुत ही बहुत ज्यादा भीड़ में यहाँ रास्ते पे उतरेगी, तब यहाँ आदिवासी प्रशासन और संबंधित प्रशासन को बहुत सारा नुकसान पहुंचेगा. इसलिए हमारी अभी भी शाम तक वे वहाँ पे हमारी मांग का एक सकारात्मक निर्णय दे, समय का सही जवाब दे, ये आपके माध्यम से हम हमारी तरफ से मांग रखे. आपका जोहार, जय आदिवासी, जय संविधान कहते हैं.
थांबा, इथंच थांबा. इसाक भाई गेलो. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेलं बिराड आंदोलन आता थेट सरकारची तिरडी काढेपर्यंत या ठिकाणी पोहोचलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नाशिक पोलिसांचा मोठा बंदोबस्त आणि गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी आदिवासी विकास भवनच्या बाहेर बसलेले हे आंदोलनकर्ते आपण पाहू शकतो. खाजगीकरणाच्या आणि बाह्य स्रोत जे सरकारच्या वतीनं जे वर्ग 3 आणि 4च्या कर्मचाऱ्यांसाठी जी नियुक्ती केलेली होती, खरं तर त्यांची ही मागणी होती का जे गेल्या अनेक वर्षांपासून ह्या विभागात काम करताय त्यांची जी भरती आहे ती परमनंट करण्यात यावी आणि जे आउटसोर्स जे आहे त्याला त्यांचा मोठा विरोध या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हम यहाँ अब तक 7/7/2025 से जुलाई महीने में हम बैठे हैं, अब ये महीना अगस्त चल है. हमारे आदिवासी समुदाय के
आणि जे आंदोलनकर्ते आहेत ते आपल्या सोबत आहे. गेल्या महिन्याभरापासून तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, सरकार दखल घेत नाही, आता थेट तिरडी काढण्याची वेळ आली.
किती अंत पाहावा शासनाने. जवळजवळ मागील 36 दिवसापासून आम्ही जे हक्काचं आमचं कार्यालय आदिवासी विकास कार्यालय त्याच्यासमोर आम्ही बसून आहोत. आतापर्यंत शासनाचा एकही प्रतिनिधी आमच्यापर्यंत येऊ नये. किती वाईट अवस्था आहे, किती उदासीनता म्हणावी. 36 दिवसाच्या या संयमानंतर आम्ही आज जे खाजगीकरणाचं तिरडं आहे त्याची अंत्ययात्रा काढली आहे. आणि जर शासनाने आज रात्री 1 वाजेपर्यंत आमचा निर्णय घेतला नाही तर ह्या कार्यालयामध्ये कसं घुसायचं हे आम्हाला शासनाला सांगायची गरज नाही. आम्ही सगळे आदिवासी आहोत, आम्ही मावळे आहोत. शासनाने आमचा अंत पाहू नये. आम्ही प्रत्येक वेळेस मागणी करतोय की आम्हाला आमच्या रोजंदारी तासिका तत्वावर आमचे आदेश द्या. नेहमीची मागणी आमची कधीच नव्हती आणि कधीच नसणार. शासन वारंवार शासनाला सांगून शासन कधी आदेश काढते, कधी शासन निर्णय येतोय. म्हणजे काय करायचं? म्हणजे तुम्ही एवढे जे 4,500 लोक आहे त्यांना तुम्ही काही समजत नाही. ज्यांनी 1 ते 10-10 वर्ष, 13-13 वर्ष या शासनाला दिले त्यांना तुम्ही आज म्हणताय, आदिवासी विकास मंत्री महोदय म्हणताय हे पात्र नाहीत, त्यांना आम्ही शिकू देणार. आम्ही पात्र नसतो तर आतापर्यंत आम्ही 10 वर्ष या मुलांना शिकवलं नसतं. आणि आमच्या निकालाची पावती, आमच्या कामाची पावती आमचे विद्यार्थी देतील, आम्ही शाळेला दिलेला निकाल देईल. त्याच्यामुळे पुन्हा एकदा आजच्या या अंत्ययात्रेच्या दृष्टीने मी सांगतो, जर शासनाने आमचा पॉझिटिव्ह निर्णय दिला नाही, सकारात्मक निर्णय दिला नाही, कागदावर लेखी आश्वासन आम्ही मान्य करणार नाही. जर तसं झालं नाही तर आज रात्री 1 वाजता आम्ही ह्या कार्यालयामध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही.
मात्र प्राध्यापक मंत्री उईके साहेब यांनी सांगितलं का जे लीगल पद्धतीने आणि जे सरळ सेवा भरतीने येतील आम्ही त्यांनाच परमनंट करता. तुम्ही जर 10 वर्षापासून जर कॉन्ट्रॅक्ट बेसवर होते, तुमच्या त्या आदेशातच लिहिलेलं आहे का तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने, मग तुम्हाला सरळ सेवा भरतीला अडचण काय?
सर, आज मी आपल्या माध्यमातून परत एकदा आमच्या महोदयांना सांगू इच्छितो, जर त्यांनी सरळ भरती काढली आमच्यापैकी एकही कर्मचारी त्या भरतीला विरोध करणार नाही. ती जी भरती होईल, जी शासनाची भरती असेल त्याला सामोरे जायला आम्ही सक्षम आहोत, त्याचं आम्हाला स्वागत आहे. दुसरी गोष्ट, त्यांना जर वाटतं आम्ही पात्र नाही, त्यांनी आमच्या डिग्र्या तपासाव्या, आमची कागदपत्र तपासावे. स्वतः आपलं आयुक्त कार्यालय म्हणते की तुमचे प्राथमिकचे 950 लोक हे TET CET पात्र आहेत, याच्यापेक्षा काय पात्रता त्यांना हवंय हे त्यांनी स्वतः तपासावं. आणि अजून मी त्यांना आवाहन करतो आणि विनंती सुद्धा करतो, ह्या डिपार्टमेंटला तुम्ही सरळ सेवेची भरती काढा आणि एकदाशी हे कंत्राटीकरण संपवा, हे मी त्यांना जाहीरपणे सांगतो.
गेल्या अनेक महिन्यापासून म्हणजे जवळपास महिना झालेला आहे, आंदोलन सुरू आहे, शासन दखल घेत नाहीये, तिरडी काढण्यात येते. आता तर 1 वाजेचा अल्टिमेटम देत आहे. सरकार आपल्याबाबत पॉझिटिव्ह निर्णय घेईल का? कारण की जर तुम्हाला इथे 36 दिवस झालेले आहेत तर आता तुम्ही 1 वाजेपर्यंत काय करणार आहे?
सर, आता आमचा संयम सुटलेला आहे. जर कधी यांनी शासनाने आमचा निर्णयाची म्हणजे निर्णय जे घेतला नाही तर आम्ही पुढे आमचं काय आहे, जेही नुकसान होईल शासनाचं ते शासन जबाबदार राहणार आहे. आणि आम्ही 36 दिवस पासून इथे उपोषण करत आहोत, तरी शासनाचा कोणताही कर्मचारी कोणीही आम्हाला येऊन भेटलेला नाही आणि वरवरचे आश्वासन देतात आणि वरवर सांगितलं जातं की इथे तुम्हाला हे दिलं जाईल, ते दिलं जाईल, तुमच्या मागण्या पूर्ण केल्या जातील, पण तसं काही झालेलं नाही सर.
मग 1 वाजेपर्यंत जर म्हणजे तुमचं जे म्हणणं आहे का 1 वाजेपर्यंत शासन निर्णय जे आहे तो आला पाहिजे आणि तुमच्या ज्या भरती संदर्भातला असेल किंवा तुम्हाला नोकरीवर घेण्यासंदर्भातला असेल तो निर्णय झाला पाहिजे. जर तो नाही झाला तुम्ही 1 वाजता घुसणार आहात का?
हो, आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला शासनाला माहिती पाहिजे की उद्या स्वातंत्र्य दिवस आहे, तर आम्हाला रात्री 12 ते 1च्या दरम्यान आम्हालाही स्वातंत्र्य द्यावं. आणि आमचा जो GR त्यांनी काढलेला आहे बाह्य स्रोताचा 21 मे 2025चा तो GR रद्द करून आम्हाला पूर्वीप्रमाणे जे कर्मचारी 24-25ला जे हजर होते त्यांना रोजंदारी याचा आदेश देऊन त्यांना स्वातंत्र्य द्यावे, ही माझी सरकारला नम्र विनंती आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमचं पुढचं पाऊल अत्यंत धोकादायक असणार आहे. आणि आता आम्ही फक्त आश्वासन देत आलो की आम्ही असं करू तसं करू, पुढचं पाऊल आम्ही सांगू शकत नाही. परंतु ते शासनाला पुढचं धोरण एक वाजता समजणारच आहे, एवढं मी सांगू इच्छिते.
नक्कीच, खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सरकारची जी प्रतिकात्मक ही तिरडी आहे ती या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. खाजगीकरण आणि बाह्य स्रोत असं आणि शासन आदेश जो मे महिन्यामध्ये काढण्यात आला या 2025 मध्ये, त्यासोबतच काही इथे जे आंदोलनकर्ते आहेत ते बसलेले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे आंदोलनकर्ते आपली जी मागणी आहे गेल्या 10 वर्षापासून जी रोजंदारीवर काम करताय, मात्र त्यांच्यासाठी कोणताही ठोस निर्णय हे शासन घेत नाहीये आणि यांच्याच सुरक्षतेसाठी आणि सोबत माझ्या बाजूला असलेल्या आदिवासी विकास भवन यांच्या जे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्या सुरक्षतेसाठी नाशिक पोलिसांचा गेल्या 36 दिवसांपासून या ठिकाणी फौजफाटा सुरू बंदोबस्त जो आहे तो देण्यात आलेला आहे. बॅरिकेटिंग झालेली आहे, मात्र शासन जे आहे त्याच्यावर कोणतेही ठोस निर्णय घेत नाही. काही दिवसांपूर्वी हे आंदोलन करणे नाशिकच्या सीमेवर येऊन गेले, त्यावेळेस मंत्री उईके जे आहेत प्राध्यापक ते त्यांना भेटून गेले, मात्र निर्णय जो आहे तो कोणताही आतापर्यंत जो आहे ठोस जो आहे तो झालेला नाहीये. आणि आता त्यांनी सांगितलं का 1 वाजेपर्यंत जर शासन आदेश आमचा निघाला नाही तर आम्ही थेट आदिवासी विकास भवनमध्ये घुसू, कारण की आता 14, 15, 16 ह्या 3 दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत. प्रशासनावर देखील स्वातंत्र्य दिनाचा जो ज्या प्रकारे बोजा आहे आणि त्यातले हे आंदोलन करते आपल्या भूमिकेवर ठाम आहे, त्यामुळे सरकारने याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढणं तेवढंच गरजेचं आहे. कारण की काही दिवसांपूर्वी मंत्री गिरीश महाजन असतील, नरहरी झिरवळ असतील, राज ठाकरेंना देखील यांचं एक शिष्टमंडळ जे आहे ते भेटलं होतं, मात्र निर्णय जो आहे तो अद्यापपर्यंत कोणताही ठोस झालेला नाहीये. त्यामुळे आता यापुढे या आंदोलनकर्त्याची भूमिका काय राहील हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी किरण नाईक, lokmat.com साठी नाशिक.
आपण 5 वाजेपर्यंत आपल्याला जर आमची भीती वाटत असेल तर या गेटच्या अर्जंट प्रावधान दिए गए हमने उनको पूरी तरह से विरोध है। ये सभी ओबीसी कर्मचारी वर्ग मांग के लिए आज हमने महाराष्ट्र राज्य के वर्ग 3, वर्ग 4 ने उनका अंत्यविधि किया है, खाजगीकरण किया है. हमारा यही है सब डिमांड साहब, आपके माध्यम से हमारे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहब, आदरणीय दोनों उप मुख्यमंत्री और हमारे आदिवासी ट्राइबल मिनिस्टर प्राध्यापक उइके साहब, इनसे साथ बातचीत करने के बाद भी अब तक इतने दिन हो रहे, तो ये कहीं तो कुछ तो संविधान हटाने का काम कर रहे और हम लोग संविधान बचाने का काम कर रहे हैं. हमारी डिमांड हमें जो मांगे है वो पूरी करे, अन्यथा 16 अगस्त के बाद यहाँ जन समुदाय बहुत ही बहुत ज्यादा भीड़ में यहाँ रास्ते पे उतरेगी, तब यहाँ आदिवासी प्रशासन और संबंधित प्रशासन को बहुत सारा नुकसान पहुंचेगा. इसलिए हमारी अभी भी शाम तक वे वहाँ पे हमारी मांग का एक सकारात्मक निर्णय दे, समय का सही जवाब दे, ये आपके माध्यम से हम हमारी तरफ से मांग रखे. आपका जोहार, जय आदिवासी, जय संविधान कहते हैं.
थांबा, इथंच थांबा. इसाक भाई गेलो. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेलं बिराड आंदोलन आता थेट सरकारची तिरडी काढेपर्यंत या ठिकाणी पोहोचलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नाशिक पोलिसांचा मोठा बंदोबस्त आणि गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी आदिवासी विकास भवनच्या बाहेर बसलेले हे आंदोलनकर्ते आपण पाहू शकतो. खाजगीकरणाच्या आणि बाह्य स्रोत जे सरकारच्या वतीनं जे वर्ग 3 आणि 4च्या कर्मचाऱ्यांसाठी जी नियुक्ती केलेली होती, खरं तर त्यांची ही मागणी होती का जे गेल्या अनेक वर्षांपासून ह्या विभागात काम करतायत त्यांची जी भरती आहे ती परमनंट करण्यात यावी आणि जे आउटसोर्स जे आहे त्याला त्यांचा मोठा विरोध या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हम यहाँ अब तक 7/7/2025 से जुलाई महीने से हम बैठे हैं, हमारे आदिवासी समुदाय के
आणि जे आंदोलनकर्ते आहेत ते आपल्या सोबत आहे. गेल्या महिन्याभरापासून तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, सरकार दखल घेत नाही, आता थेट तिरडी काढण्याची वेळ आली.
किती अंत पाहावा शासनाने? जवळजवळ मागील 36 दिवसापासून आम्ही जे हक्काचं आमचं कार्यालय आदिवासी विकास कार्यालय त्याच्यासमोर आम्ही बसून आहोत. आतापर्यंत शासनाचा एकही प्रतिनिधी आमच्यापर्यंत येऊ नये. किती वाईट अवस्था आहे, किती उदासीनता म्हणावी. 36 दिवसाच्या या संयमानंतर आम्ही आज जे खाजगीकरणाचं तिरडं आहे त्याची अंत्ययात्रा काढली आहे. आणि जर शासनाने आज रात्री 1 वाजेपर्यंत आमचा निर्णय घेतला नाही तर ह्या कार्यालयामध्ये कसं घुसायचं हे आम्हाला शासनाला सांगायची गरज नाही. आम्ही सगळे आदिवासी आहोत, आम्ही मावळे आहोत. शासनाने आमचा अंत पाहू नये. आम्ही प्रत्येक वेळेस मागणी करतोय की आम्हाला आमच्या रोजंदारी तासिका तत्वावर आमचे आदेश द्या. नेहमीची मागणी आमची कधीच नव्हती आणि कधीच नसणार. शासन वारंवार शासनाला सांगून शासन कधी आदेश काढते, कधी शासन निर्णय येतोय. म्हणजे काय करायचं? म्हणजे तुम्ही एवढे जे 4,500 लोक आहे त्यांना तुम्ही काही समजत नाही. ज्यांनी 1 ते 10-10 वर्ष 13-13 वर्ष या शासनाला दिले त्यांना तुम्ही आज म्हणताय, आदिवासी विकास मंत्री महोदय म्हणताय हे पात्र नाहीत, त्यांना आम्ही शिकू देणार. आम्ही पात्र नसतो तर आतापर्यंत आम्ही 10 वर्ष या मुलांना शिकवलं नसतं. आणि आमच्या निकालाची पावती, आमच्या कामाची पावती आमचे विद्यार्थी देतील, आम्ही शाळेला दिलेला निकाल देईल. त्याच्यामुळे पुन्हा एकदा आजच्या या अंत्ययात्रेच्या दृष्टीने मी सांगतो, जर शासनाने आमचा पॉझिटिव्ह निर्णय दिला नाही, सकारात्मक निर्णय दिला नाही, कागदावर लेखी आश्वासन आम्ही मान्य करणार नाही. जर तसं झालं नाही तर आज रात्री 1 वाजता आम्ही ह्या कार्यालयामध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही.
मात्र प्राध्यापक मंत्री उईके साहेब यांनी सांगितलं का जे लीगल पद्धतीने आणि जे सरळ सेवा भरतीने येतील आम्ही त्यांनाच परमनंट करता. तुम्ही जर 10 वर्षापासून जर कॉन्ट्रॅक्ट बेसवर होते, तुमच्या त्या आदेशातच लिहिलेलं आहे का तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने, मग तुम्हाला सरळ सेवा भरतीला अडचण काय?
सर, आज मी आपल्या माध्यमातून परत एकदा आमच्या महोदयांना सांगू इच्छितो, जर त्यांनी सरळ भरती काढली आमच्यापैकी एकही कर्मचारी त्या भरतीला विरोध करणार नाही. ती जी भरती होईल, जी शासनाची भरती असेल त्याला सामोरे जायला आम्ही सक्षम आहोत, त्याचं आम्हाला स्वागत आहे. दुसरी गोष्ट, त्यांना जर वाटतं आम्ही पात्र नाही, त्यांनी आमच्या डिग्र्या तपासाव्या, आमची कागदपत्र तपासावे. स्वतः आपलं आयुक्त कार्यालय म्हणते की तुमचे प्राथमिकचे 950 लोक हे TET CET पात्र आहेत, याच्यापेक्षा काय पात्रता त्यांनी हवे हे त्यांनी स्वतः तपासावं. आणि अजून मी त्यांना आवाहन करतो आणि विनंती सुद्धा करतो, ह्या डिपार्टमेंटला तुम्ही सरळ सेवेची भरती काढा आणि एकदाशी हे कंत्राटीकरण संपवा, हे मी त्यांना जाहीरपणे सांगतो.
गेल्या अनेक महिन्यापासून म्हणजे जवळपास महिना झालेला आहे, आंदोलन सुरू आहे, शासन दखल घेत नाहीये, तिरडी काढण्यात येते. आता तर 1 वाजेचा अल्टिमेटम देत आहे. सरकार आपल्याबाबत पॉझिटिव्ह निर्णय घेईल का? कारण की जर तुम्हाला इथे 36 दिवस झालेले आहेत तर आता तुम्ही 1 वाजेपर्यंत काय करणार आहे?
सर, आता आमचा संयम सुटलेला आहे. जर कधी यांनी शासनाने आमचा निर्णयाची म्हणजे निर्णय जे घेतला नाही तर आम्ही पुढे आमचं काय आहे, जेही नुकसान होईल शासनाचं ते शासन जबाबदार राहणार आहे. आणि आम्ही 36 दिवस पासून इथे उपोषण करत आहोत, तरी शासनाचा कोणताही कर्मचारी कोणीही आम्हाला येऊन भेटलेला नाही आणि वरवरचे आश्वासन देतात आणि वरवर सांगितलं जातं की इथे तुम्हाला हे दिलं जाईल, ते दिलं जाईल, तुमच्या मागण्या पूर्ण केल्या जातील, पण तसं काही झालेलं नाही सर.
मग 1 वाजेपर्यंत जर म्हणजे तुमचं जे म्हणणं आहे का 1 वाजेपर्यंत शासन निर्णय जे आहे तो आला पाहिजे आणि तुमच्या ज्या भरती संदर्भातला असेल किंवा तुम्हाला नोकरीवर घेण्यासंदर्भातला असेल तो निर्णय झाला पाहिजे. जर तो नाही झाला तुम्ही 1 वाजता घुसणार आहात का?
हो, आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला शासनाला माहिती पाहिजे की उद्या स्वातंत्र्य दिवस आहे, तर आम्हाला रात्री 12 ते 1च्या दरम्यान आम्हालाही स्वातंत्र्य द्यावं. आणि आमचा जो GR त्यांनी काढलेला आहे बाह्य शर्ताचा 21 मे 2025चा, तो GR रद्द करून आम्हाला पूर्वीप्रमाणे जे कर्मचारी 24-25 ला जे हजर होते त्यांना रोजंदारी याचा आदेश देऊन त्यांना स्वातंत्र्य द्यावे, ही माझी सरकारला नम्र विनंती आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमचं पुढचं पाऊल अत्यंत धोकादायक असणार आहे. आणि आता आम्ही फक्त आश्वासन देत आलो की आम्ही असं करू तसं करू, पुढचं पाऊल आम्ही सांगू शकत नाही, परंतु ते शासनाला पुढचं धोरण एक वाजता समजणारच आहे.
एवढं मी सांगू इच्छिते.
नक्कीच, खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सरकारची जी प्रतिकात्मक ही तिरडी आहे ती या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. खाजगीकरण आणि बाह्य स्रोत असं आणि शासन आदेश जो मे महिन्यामध्ये काढण्यात आला या 2025 मध्ये, त्यासोबतच काही इथे जे आंदोलनकर्ते आहेत ते बसलेले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे आंदोलनकर्ते आपली जी मागणी आहे, गेल्या 10 वर्षापासून जी रोजंदारीवर काम करताय, मात्र त्यांच्यासाठी कोणताही ठोस निर्णय हे शासन घेत नाहीये आणि यांच्याच सुरक्षतेसाठी आणि सोबत माझ्या बाजूला असलेल्या आदिवासी विकास भवन यांच्या जे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्या सुरक्षतेसाठी नाशिक पोलिसांचा गेल्या 36 दिवसांपासून या ठिकाणी फौजफाटा सुरू बंदोबस्त जो आहे तो देण्यात आलेला आहे. बॅरिकेटिंग झालेली आहे, मात्र शासन जे आहे त्याच्यावर कोणतेही ठोस निर्णय घेत नाही. काही दिवसांपूर्वी हे आंदोलन करणे नाशिकच्या सीमेवर येऊन गेले, त्यावेळेस मंत्री उईके जे आहेत प्राध्यापक ते त्यांना भेटून गेले, मात्र निर्णय जो आहे तो कोणताही आतापर्यंत जो आहे ठोस जो आहे तो झालेला नाहीये. आणि आता त्यांनी सांगितलं का 1 वाजेपर्यंत जर शासन आदेश आमचा निघाला नाही तर आम्ही थेट आदिवासी विकास भवनमध्ये घुसू, कारण की आता 14, 15, 16 ह्या 3 दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत. प्रशासनावर देखील स्वातंत्र्य दिनाचा जो ज्या प्रकारे बोजा आहे आणि त्यातले हे आंदोलन करते आपल्या भूमिकेवर ठाम आहे, त्यामुळे सरकारने याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढणं तेवढंच गरजेचं आहे. कारण की काही दिवसांपूर्वी मंत्री गिरीश महाजन असतील, नरहरी झिरवळ असतील, राज ठाकरेंना देखील यांचं एक शिष्टमंडळ जे आहे ते भेटलं होतं, मात्र निर्णय जो आहे तो अद्यापपर्यंत कोणताही ठोस झालेला नाहीये. त्यामुळे आता यापुढे या आंदोलनकर्त्याची भूमिका काय राहील हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी किरण नाईक, lokmat.com साठी नाशिक.
मांग के लिए आज हमने महाराष्ट्र राज्य के वर्ग 3 वर्ग 4 ने उनका अंत्यविधि किया है, खाजगीकरण किया है. हमारा यही है सब डिमांड साहब, आपके माध्यम से हमारे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहब, आदरणीय दोनों उप मुख्यमंत्री और हमारे आदिवासी ट्राइबल मिनिस्टर प्राध्यापक उइके साहब, इनसे साथ बातचीत करने के बाद भी अब तक इतने दिन हो रहे तो ये कहीं तो कुछ तो संविधान हटाने का काम कर रहे और हम लोग संविधान बचाने का काम कर रहे हैं. हमारी डिमांड हमें जो मांगे है वो पूरी करे, अन्यथा 16 अगस्त के बाद यहाँ जन समुदाय बहुत ज़्यादा भीड़ में यहाँ रास्ते पे उतरेगी, तब यहाँ आदिवासी प्रशासन और संबंधित प्रशासन को बहुत सारा नुकसान पहुंचेगा। इसलिए हमारी अभी भी शाम तक वे वहाँ पे हमारी मांग का एक सकारात्मक निर्णय दे, समय का सही जवाब दे, ये आपके माध्यम से हम हमारी तरफ से मांग रखे। आपका जोहार, जय आदिवासी, जय संविधान कहते हैं।
थांबा, इथंच थांबा. इसाक भाई गेलो. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेलं बिराड आंदोलन आता थेट सरकारची तिरडी काढेपर्यंत या ठिकाणी पोहोचलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नाशिक पोलिसांचा मोठा बंदोबस्त आणि गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी आदिवासी विकास भवनच्या बाहेर बसलेले हे आंदोलनकर्ते आपण पाहू शकतो. खाजगीकरणाच्या आणि बाह्य स्रोत जे सरकारच्या वतीनं जे वर्ग 3 आणि 4च्या कर्मचाऱ्यांसाठी जी नियुक्ती केलेली होती, खरं तर त्यांची ही मागणी होती का जे गेल्या अनेक वर्षांपासून ह्या विभागात काम करताय त्यांची जी भरती आहे ती परमनंट करण्यात यावी आणि जे आउटसोर्स जे आहे त्याला त्यांचा मोठा विरोध या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हम यहाँ अब तक 7/7/2024 से जुलाई महीने में हम बैठे हैं, अब ये महीना अगस्त चल रहा है। हमारे आदिवासी समुदाय के आदिवासी
आणि जे आंदोलनकर्ते आहेत ते आपल्या सोबत आहे. गेल्या महिन्याभरापासून तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, सरकार दखल घेत नाही, आता थेट तिरडी काढण्याची वेळ आली.
किती अंत पाहावा शासनाने? जवळजवळ मागील 36 दिवसापासून आम्ही जे हक्काचं आमचं कार्यालय आदिवासी विकास कार्यालय त्याच्यासमोर आम्ही बसून आहोत. आतापर्यंत शासनाचा एकही प्रतिनिधी आमच्यापर्यंत येऊ नये. किती वाईट अवस्था आहे, किती उदासीनता म्हणावी. 36 दिवसाच्या या संयमानंतर आम्ही आज जे खाजगीकरणाचं तिरडं आहे त्याची अंत्ययात्रा काढली आहे. आणि जर शासनाने आज रात्री 1 वाजेपर्यंत आमचा निर्णय घेतला नाही तर ह्या कार्यालयामध्ये कसं घुसायचं हे आम्हाला शासनाला सांगायची गरज नाही. आम्ही सगळे आदिवासी आहोत, आम्ही मावळे आहोत. शासनाने आमचा अंत पाहू नये. आम्ही प्रत्येक वेळेस मागणी करतोय की आम्हाला आमच्या रोजंदारी तासिका तत्वावर आमचे आदेश द्या. नेहमीची मागणी आमची कधीच नव्हती आणि कधीच नसणार. शासन वारंवार शासनाला सांगून शासन कधी आदेश काढते, कधी शासन निर्णय येतोय. म्हणजे काय करायचं? म्हणजे तुम्ही एवढे जे 4,500 लोक आहे त्यांना तुम्ही काही समजत नाही. ज्यांनी 1 ते 10-10 वर्ष 13-13 वर्ष या शासनाला दिले त्यांना तुम्ही आज म्हणताय, आदिवासी विकास मंत्री महोदय म्हणताय हे पात्र नाहीत, त्यांना आम्ही शिकू देणार. आम्ही पात्र नसतो तर आतापर्यंत आम्ही 10 वर्ष या मुलांना शिकवलं नसतं. आणि आमच्या निकालाची पावती, आमच्या कामाची पावती आमचे विद्यार्थी देतील, आम्ही शाळेला दिलेला निकाल देईल. त्याच्यामुळे पुन्हा एकदा आजच्या या अंत्ययात्रेच्या दृष्टीने मी सांगतो, जर शासनाने आमचा पॉझिटिव्ह निर्णय दिला नाही, सकारात्मक निर्णय दिला नाही, कागदावर लेखी आश्वासन आम्ही मान्य करणार नाही. जर तसं झालं नाही तर आज रात्री 1 वाजता आम्ही ह्या कार्यालयामध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही.
मात्र प्राध्यापक मंत्री उईके साहेब यांनी सांगितलं का जे लीगल पद्धतीने आणि जे सरळ सेवा भरतीने येतील आम्ही त्यांनाच परमनंट करता. तुम्ही जर 10 वर्षापासून जर कॉन्ट्रॅक्ट बेसवर होते, तुमच्या त्या आदेशातच लिहिलेलं आहे का तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने, मग तुम्हाला सरळ सेवा भरतीला अडचण काय?
सर, आज मी आपल्या माध्यमातून परत एकदा आमच्या महोदयांना सांगू इच्छितो, जर त्यांनी सरळ भरती काढली आमच्यापैकी एकही कर्मचारी त्या भरतीला विरोध करणार नाही. ती जी भरती होईल, जी शासनाची भरती असेल त्याला सामोरे जायला आम्ही सक्षम आहोत, त्याचं आम्हाला स्वागत आहे. दुसरी गोष्ट, त्यांना जर वाटतं आम्ही पात्र नाही, त्यांनी आमच्या डिग्र्या तपासाव्या, आमची कागदपत्र तपासावे. स्वतः आपलं आयुक्त कार्यालय म्हणते की तुमचे प्राथमिकचे 950 लोक हे TET CET पात्र आहेत, याच्यापेक्षा काय पात्रता त्यांना हवे हे त्यांनी स्वतः तपासावं. आणि अजून मी त्यांना आवाहन करतो आणि विनंती सुद्धा करतो, ह्या डिपार्टमेंटला तुम्ही सरळ सेवेची भरती काढा आणि एकदाशी हे कंत्राटीकरण संपवा, हे मी त्यांना जाहीरपणे सांगतो.
गेल्या अनेक महिन्यापासून म्हणजे जवळपास महिना झालेला आहे, आंदोलन सुरू आहे, शासन दखल घेत नाहीये, तिरडी काढण्यात येते. आता तर 1 वाजेचा अल्टिमेटम देत आहे. सरकार आपल्याबाबत पॉझिटिव्ह निर्णय घेईल का? कारण की जर तुम्हाला इथे 36 दिवस झालेले आहेत तर आता तुम्ही 1 वाजेपर्यंत काय करणार?
सर, आता आमचा संयम सुटलेला आहे. जर कधी यांनी शासनाने आमचा निर्णयाची म्हणजे निर्णय जे घेतला नाही तर आम्ही पुढे आमचं काय आहे, जेही नुकसान होईल शासनाचं ते शासन जबाबदार राहणार आहे. आणि आम्ही 36 दिवस पासून इथे उपोषण करत आहोत, तरी शासनाचा कोणताही कर्मचारी कोणीही आम्हाला येऊन भेटलेला नाही आणि वरवरचे आश्वासन देतात आणि वरवर सांगितलं जातं की इथे तुम्हाला हे दिलं जाईल, ते दिलं जाईल, तुमच्या मागण्या पूर्ण केल्या जातील, पण तसं काही झालेलं नाही सर.
मग 1 वाजेपर्यंत जर म्हणजे तुमचं जे म्हणणं आहे का 1 वाजेपर्यंत शासन निर्णय जे आहे तो आला पाहिजे आणि तुमच्या ज्या भरती संदर्भातला असेल किंवा तुम्हाला नोकरीवर घेण्यासंदर्भातला असेल तो निर्णय झाला पाहिजे. जर तो नाही झाला तुम्ही 1 वाजता घुसणार आहात का?
हो, आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला शासनाला माहिती पाहिजे की उद्या स्वातंत्र्य दिवस आहे, तर आम्हाला रात्री 12 ते 1च्या दरम्यान आम्हालाही स्वातंत्र्य द्यावं. आणि आमचा जो GR त्यांनी काढलेला आहे बाह्यस्रोताचा 21 मे 2025चा, तो GR रद्द करून आम्हाला पूर्वीप्रमाणे जे कर्मचारी 24-25ला जे हजर होते त्यांना रोजंदारी याचा आदेश देऊन त्यांना स्वातंत्र्य द्यावे, ही माझी सरकारला नम्र विनंती आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमचं पुढचं पाऊल अत्यंत धोकादायक असणार आहे. आणि आता आम्ही फक्त आश्वासन देत आलो की आम्ही असं करू तसं करू, पुढचं पाऊल आम्ही सांगू शकत नाही, परंतु ते शासनाला पुढचं धोरण एक वाजता समजणारच आहे, एवढं मी सांगू इच्छिते.
नक्कीच, खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सरकारची जी प्रतिकात्मक ही तिरडी आहे ती या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. खाजगीकरण आणि बाह्य स्रोत असं आणि शासन आदेश जो मे महिन्यामध्ये काढण्यात आला या 2025 मध्ये. त्यासोबतच काही इथे जे आंदोलनकर्ते आहेत ते बसलेले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे आंदोलनकर्ते आपली जी मागणी आहे, गेल्या 10 वर्षापासून जी रोजंदारीवर काम करताय, मात्र त्यांच्यासाठी कोणताही ठोस निर्णय हे शासन घेत नाहीये आणि यांच्याच सुरक्षतेसाठी आणि सोबत माझ्या बाजूला असलेल्या आदिवासी विकास भवन यांच्या जे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्या सुरक्षतेसाठी नाशिक पोलिसांचा गेल्या 36 दिवसांपासून या ठिकाणी फौजफाटा सुरू बंदोबस्त जो आहे तो देण्यात आलेला आहे. बॅरिकेटिंग झालेली आहे, मात्र शासन जे आहे त्याच्यावर कोणतेही ठोस निर्णय घेत नाही. काही दिवसांपूर्वी हे आंदोलन करणे नाशिकच्या सीमेवर येऊन गेले, त्यावेळेस मंत्री उईके जे आहेत प्राध्यापक ते त्यांना भेटून गेले, मात्र निर्णय जो आहे तो कोणताही आतापर्यंत जो आहे ठोस जो आहे तो झालेला नाहीये. आणि आता त्यांनी सांगितलं का 1 वाजेपर्यंत जर शासन आदेश आमचा निघाला नाही तर आम्ही थेट आदिवासी विकास भवनमध्ये घुसू, कारण की आता 14, 15, 16 ह्या 3 दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत. प्रशासनावर देखील स्वातंत्र्य दिनाचा जो ज्या प्रकारे बोजा आहे आणि त्यातले हे आंदोलन करते आपल्या भूमिकेवर ठाम आहे, त्यामुळे सरकारने याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढणं तेवढंच गरजेचं आहे. कारण की काही दिवसांपूर्वी मंत्री गिरीश महाजन असतील, नरहरी झिरवळ असतील, राज ठाकरेंना देखील यांचं एक शिष्टमंडळ जे आहे ते भेटलं होतं, मात्र निर्णय जो आहे तो अद्यापपर्यंत कोणताही ठोस झालेला नाहीये. त्यामुळे आता यापुढे या आंदोलनकर्त्याची भूमिका काय राहील हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी किरण नाईक, lokmat.com साठी नाशिक.